मुख्यमंत्री devendra fadnavis आणि uddhav thackeray, aaditya thackeray यांच्यात अँटी चेंबरमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याचं समजतंय. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद, त्याचप्रमाणे हिंदी सक्ती आणि तिसऱ्या भाषेसंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत ठाकरेंची चर्चा झालेली आहे. हिंदी सक्ती हवीच कशाला हे पुस्तक देखील उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना भेट दिलं. हेच पुस्तक नरेंद्र जाधवांना द्यावं असंही उद्धव ठाकरेंनी devendra fadnaviसांना सांगितलं. दरम्यान भेटीत ठाकरेंच्या शिवसेनेचे काही आमदार देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्या भेटीत कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली त्याची इनसाइड स्टोरी आपण पाहूया. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद हा विधानसभा अध्यक्षांचा अधिकार, ते का दिलं जात नाही याबद्दल विचारणा झाली. त्रिभाषा सूत्रांसंदर्भात देखील सविस्तर चर्चा झाली. हिंदीची सक्ती हवीच कशाला हे पुस्तक ठाकरेंनी फडणवीसांना भेट दिलं आणि हेच पुस्तक नरेंद्र जाधवांना द्यावं असंही ठाकरेंनी फडणवीसांना सांगितलं. दोघांमध्ये अँटी चेंबरमध्ये अर्धा तास चर्चा झाली. चर्चेच्या वेळी आदित्य ठाकरेंसह पक्षाचे काही आमदारही उपस्थित होते.